गेल्या 24 तासापासून मात्र मराठवाड्यासह अन्य भागामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. तसंच येत्या 24 तासासाठी मराठवाडा, विदर्भ आणि काही जिल्ह्यामध्ये मुसळधार तर काही जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. पावसाचा हा धुमाकूळ मध्य महाराष्ट्र आणि कोकणामध्येही असण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर अद्यापही कायम असण्याची शक्यता असून या पावसाची तीव्रता मात्र 4 सप्टेंबरपासून कमी होण्याची माहिती समोर येत आहे. तसंच लातूर जिल्ह्यात गेल्या 24 तासापासून मुसळधार पाऊस पडतोय. मुसळधार पावसामुळे छोटे मोठे ओढे आणि नद्यांना देखील पूर आला आहे. विशेष म्हणजे लातूरसाठी रेड अलर्ट देखील देण्यात आला आहे. लातूर जिल्ह्यात विजांच्या कडकडाटीसह आणखी जोराचा पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. लातूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातही पाऊस सुरूच असून त्यामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान होत आहे. तसंच शेतात पाणी साचल्याने पिकांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. लातूर जिल्ह्यातील उदगीर, रेणापूर, अहमदपूर, चाकूर, निलंगा भागात पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे.